नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. कोलकाता येथील पीडित महिला डॉक्टरांचा अमानुषपणे खून करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी श्रमिक पत्रकार संघासह रिसोड तालुक्यातील सर्व पत्रकार संघाच्या वतीने तहसीलदारामार्फत राष्ट्रपतींना निवेदन देऊन अशा या बलात्कारी नराधमांना तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी प्रसंगी करण्यात आली व घटनेचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला.
इथे उपस्थित सर्व शोकाकुल पत्रकार बांधव, श्रमिक पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र अंबोरे यांच्या दिशानिर्देशान्वये रिसोड तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांच्या संघटनेचे पदाधिकाऱ्यांना त्यांनी कोलकाता येथील पीडित अत्याचार प्रकरणी डॉक्टर मोमिता देवनाथ हिच्या झालेल्या अत्याचार प्रकरणी निवेदन तथा शोक संदेश सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी आमच्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने डॉक्टर मोमिनताईला भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो व त्या पीडितेला न्याय देण्यासाठी पत्रकारांची लेखणी शेवटच्या टोकापर्यंत धारदार राहील अशी अपेक्षासुद्धा या ठिकाणी बाळगतो तथा आमच्या रिसोड तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी गजाननराव खंदारे यांना श्रद्धांजली देण्यासाठी आमंत्रितसुद्धा करतो.
एकीकडे आपण आपल्या देशाला जागतिक महासत्ता संबोधत असताना देशामध्ये जे काही मागच्या 5-6 महिन्याचा गुन्हेगारीचा जर आलेख बघितला तर खून, बलात्कार, दरोडे, उरणसारख्या, शिळफाट्यासारख्या आणि काल परवा कोलकात्यामध्ये जी काही डॉक्टरसोबत घटना घडलेली आहे, तर ही घटना केवळ निषेधापुरती मर्यादित नाही किंवा कॅन्डल मार्च करून हा निषेध एवढ्यावरच थांबणार नाही. तर देशाचं जे काही गृह खातं असेल, राज्याचं गृह खातं असेल, तर ह्या अशा घटना रोखण्यामध्ये सपशेल अपयशी ठरलेला आहे. या घटनांचा आलेख दिवसेंदिवस वाढतो आहे आणि केवळ निषेध करूनच चालणार नाही, तर या संदर्भात आम्ही पत्रकार संघाच्या वतीनं हे निवेदन दिलेलं आहे. कारवाई होत राहील, परंतु ह्या घटना कुठेतरी थांबल्या पाहिजे अशी आमची या पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी मागणी आहे.
देशाच्या सभ्यतेला व मानवी संस्कृतीला काळीमा फासणारी घटना असून अशा घटनांमुळे देशातील महिला व मुलींमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण होते. अशा घटना देशामध्ये वारंवार घडू नये यासाठी प्रशासनाने अधिक कठोर कारवाई करून कठोरतेने अशा नराधमांवर फाशीची शिक्षा, कठोर कारवाई करावी अशी मागणी श्रमिक पत्रकार संघासह सर्व संवेदनशील पत्रकारांच्या माध्यमातून प्रसंगी करण्यात आली.